नमस्कार मित्रांनो मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं होय मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजरा सोयाबीनचा भाव पाच हजार पार होण्यासाठी इथून पुढे किती वाट पहावी लागेल होय मित्रांनो हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर येथून पुढे आता देशांतर्गत सोयाबीनचा भाव पार होण्यासाठी किती वाट पाहावी लागेल हा सवाल तुमच्या मनातला आहे हा सवाल माझ्या मनातला आहे आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्ताकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारात आता सोयाबीनचा भाव पाच हजार पार होण्यासाठी किती वाट पहावी लागेल या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहत राहा व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ला ऑल करा आणि फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा तर बघा मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार होण्यासाठी किती वाट पहावी लागेल होय मित्रांनो हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे आता? किती वाट पहावी लागेल या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी देशांतर्गत बाजारात सध्या सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती या ठिकाणी काय आहे ते बगन गरजे आहे जर सद्या चा कंडीशन ला आपन बगीतल तर देशांतरगत बाजरा सोया बिन्चा बाजार भाव हा 4500 ते 4700 चा दर्म्यान दिसत आहे मागच्या चार 4 अठोड्या पासुन देशांतरगत बाजरा सोया भावावर या ठिकाणी दबाव दिसत आहे आणि हा दबाव पंधरा तारखेनंतर दूर होणार आहे ज्याच्यामध्ये सुरुवातीला सोयाबीनचा भाव चार हजार आठशे पार होणार आहे पण पाच हजाराच्या भावासाठी तुम्हाला इथून तीस ते पंचेचाळीस दिवसाची वाट बघावी लागू शकते आणि पंधरा फेब्रुवारी पर्यंत जर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा या ठिकाणी पाच हजार झाला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे मग विक्रीचा विचार करत असाल तर चार हजार आठशेच्या भावावर पंचवीस टक्के पाच हजाराच्या भावावर पन्नास टक्के आणि पाच हजार दोनशेच्या आसपास पंचवीस टक्के करा सोयाबीनची विक्री ज्यामुळे आपल्याला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार